नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बेचाळीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग तुम्हाला मी अगोदर पण दाखवली आणि फायनल त्याचा रिझल्ट कसा झाला मी तुम्हाला दाखवते. तर हा ब्लाऊज आला आहे बेचाळीस साईजमध्ये, खूप सुंदर याची फिनिशिंग आली आणि आपण बघू शकतात का आपण याला सहा हुक लावलेत. ज्यावेळेस ही पट्टी मोठी असती त्यावेळेला आपल्याला सहा हुक लावायचे आणि छोटे जर असेल तर पाच लावले तरी चालते, म्हणजे हा मधला जो गॅप आहे तो दिसणार नाही. आणि जसं कपडा होता त्याचनुसार आपण लेस लावली आणि त्याला एक लटकन बनवलं, ते कस्टमरला एकच लटकन लागत होतं. आता तुम्ही याची फिनिशिंग पण पाहू शकतात, खूप सुंदर. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागचा गळा मी सिंपल पद्धतीने घेतला आहे आणि हा आहे पाठीमागं डिझाईन. खूप त्रासदायक गेला कारण इझीमध्ये हे कोणतंच निघत नव्हतं, तर जेवढं निघलं तेवढ्याला आपण मटका गळ्याचा आकार दिला आहे अशा पद्धतीने. आणि कस्टमरनी ही लेस आणलेली, तर ही लेस आपण हातावर लावली, तर एकदम कमी याच्यामध्ये आपण हातावर लावली. तर हा ब्लाऊज कसा झाला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा सांगते, बेचाळीस साईजमध्ये आपण हा ब्लाऊज स्टिच केला आहे. कटिंग व्हिडिओ ब्लाउज फिनिशिंग ह्या चॅनलला आहे, ज्यांनी नसेल पाहिलं त्यांनी जाऊन बघा आणि कमेंट करून सांगा आपले कटिंग आणि स्टिचिंग व्हिडिओ कसे आहेत. मी हर एक काम माझ्या कस्टमरच्या कामावर दाखवण्याचा प्रयत्न करते आणि दाखवतेच. तुमच्या काही जर कमेंट असेल तर ते आपण करा, म्हणजे आपण त्याच्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.